दक्षिण मुंबईतील मतदारसंघावरून महाविकास आघाडीत बेबनाव होण्याची शक्यता आहे. कारण शिवसेनेच्या या जागेवर काँग्रेसनं दावा केलाय. देवरा कुटुंब या मतदारसंघात पन्नास वर्षांपासून काम करतंय, त्यामुळे ठाकरे सेनेनं केला केलेला दावा चुकीचा आहे असं मिलिंद देवरा यांनी म्हटलंय. आम्ही कुणाच्या लाटेत निवडून आलेलो नाही असा टोलाही त्यांनी ठाकरे सेनेला लगावलाय.
विकत घेण्याचा प्रयत्न काही मंडळी, खास करून भारतीय.
ही जागा दक्षिण मुंबई सीट परंपरेने काँग्रेसकडे आहे आणि देवरा परिवार पन्नास वर्षापासून दक्षिण मुंबईची सेवा करत आहे. आम्ही कोणत्याही लाटेत निवडून आलेलो नाही. काम आणि नात्याने हा मतदारसंघ जिंकला आहे. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते.